नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सर्वजण जेवण झाल्यानंतर बसलेले असतात आणि तेवढ्यात इंद्रायणी कोळी असते, तर ती कोमलला म्हणते की उद्यासाठी तू हा ड्रेस घालशील ना, नवीन ड्रेस घालशील ना? तेव्हा कोमल म्हणते की हो हो. तर मुक्ता विचारते की काय ग कोमल, अभिषेक किती वाजता येणार आहे? तेव्हा कोमल म्हणते की अगं वहिनी, अजून तसं काही बोलणं झालेलं नाही. आणि तेवढ्यात दरवाजाची बेल वाजते. तेव्हा सागर म्हणतो की एक मिनिट, मुक्ता उठणार असते तर सागरच लगेच तो दरवाजात जातो आणि जे काही पार्सल आलेले असते ते सर्व पार्सल घेतो आणि तेव्हा कुरिअरला thank you बोलतो. तेव्हा तो निघून जातात. तर सागर ते सर्व पार्सल घेऊन आतमध्ये येतो. तेव्हा सागर ते टेबलवर पार्सल ठेवतो. तर कोमल म्हणते की बापरे, हे सर्व माझ्यासाठी. तेव्हा लगेच सागर म्हणत असतो की एक मिनिट, एक मिनिट. लकी म्हणतो की दादू थांब, अरे तिचं लग्न ठरलं म्हणून हे सर्व गिफ्ट तिच्यासाठी. तेव्हा मुक्ता म्हणते की लकी एक मिनिट, लग्न अजून ठरलेलं नाही. त्यावरती इंद्रा म्हणते की ठरलेलं नाही ना, अगं ठरेल ना मग. तेव्हा इंद्रा ही सागरला विचारते की सागऱ्या, अरे हे सर्व काय आहे? तेव्हा सागर सांगू लागतो की अगं माझ्या एका मित्राने स्टोअर ओपन केले आणि त्याच्याकडून मी हे सर्व कपडे ऑर्डर केले, नवीनच असं त्याच्या दुकानाचं उद्घाटन झालं, मग बघा की कुणाला काय काय म्हणजे योग्य वाटते की नाही. तेव्हा मुक्ता विचारते की कुणासाठी काय काय बॉक्स आहे. तेव्हा कोमल लगेच सर्व बॉक्स उचकते आणि स्वातीताईचं जे काही आहे बॉक्स तिच्या हातात देते. स्वाती बघून खूपच खुश होते आणि अरे वा असे म्हणते. तर लकी सुद्धा बॉक्स उचकतो. तेव्हा मुक्ता म्हणते की एक मिनिट सागर, अहो सई आणि आदित्यसाठी. तेव्हा सागर म्हणतो की मुक्ता, अगं हा मोठ्या माणसांचा स्टोअर आहे, त्यामुळे फक्त मोठ्या माणसांसाठी हे गिफ्ट आहेत. मुक्ता म्हणते की हो हो. आणि जे काही शेवट गिफ्ट असते तर लगेच कोमल म्हणते की वहिनी हे तुझ्यासाठी असेल. तेव्हा सागर लगेच उठतो आणि तो त्याच्या हातात घेतो आणि प्रेमाने तो मुक्ताला देत म्हणतो की यात माझ्या चॉईसचं असं काहीतरी खास आहे, कारण खास ते गिफ्ट सागरने आपल्या मुक्तासाठी आणलेले असते. तेव्हा मुक्ता ही खुश होऊन thank you बोलते. तर लकी त्याचा कुर्ता बघून खूपच खुश होतो. दादू अरे हा बघ ना कुर्ता किती छान आहे आणि किती रंग त्याचा किती छान, मला खूप छान दिसेल. आणि स्वाती सुद्धा त्याची साडी बघून खूपच खुश होते. वा भाई, खरंच रंग किती छान आहे, मला खूपच छान दिसेल. तेव्हा स्वाती सुद्धा म्हणते की खरंच खूप छान आणि कोमल सुद्धा म्हणते की वाव, खरंच माझी सुद्धा खूप छान. म्हणून सर्वजण आपापली गिफ्ट बघून खूपच खुश होत असतात आणि सागर खूप खुश होतो. त्यानंतर मुक्ता जेव्हा आपलं हे गिफ्ट आहे तर ते उचकते आणि उचकल्यानंतर तिला तर धक्काच बसतो. ती घाईने लगेच आपलं गिफ्ट झाकून घेते. सागर विचारतो की आवडले ना? तर मुक्ता थोडी दचकते. सागर म्हणत असतो की अहो मी तुमच्यासाठी इतकं काही शोधलं, मग तुम्हाला हे गिफ्ट आवडलं ना? मुक्ता म्हणते की काय सागर, हे गिफ्ट?
तेव्हा कोमल लगेच म्हणते की वहिनी अगं बघू ना तुझ्यासाठी दादाने काय गिफ्ट आणले. लकी सुद्धा म्हणतो की हो हो उघड ना वहिनी, दाखव ना. तर मुक्ता म्हणते की नाही, कारण जे काही गिफ्ट त्याने आणलेले असते तर ते आता मुक्ताला कसे सर्वांना दाखवू हेच तिला काही कळत नाही. सर्वजण मुक्ताचं गिफ्ट बघण्यासाठी अगदी उत्सुक असतात आणि सर्वजण मुक्ताला आग्रह करत असतात की अगं दाखव ना तुझं गिफ्ट. इंद्रा सुद्धा म्हणते की मुक्ता अगं दाखव. लकी म्हणतो की हो हो वहिनी पटकन उघड. स्वाती सुद्धा म्हणते की वहिनी अगं पटकन उघड, दादूने काय दिले तुला. तेव्हा सर्वजण एका आवाजात ओरडायला सुरुवात करतात की वहिनी अगं दाखव. आता मुक्ताला कसं म्हणजे समजत नाही की यामध्ये जर सागरने नाईट ड्रेस आणलेला आहे तो जर सर्वांना दाखवायचा मग कसा दाखवायचा, म्हणून मुक्ताला टेन्शन येते. परंतु सागर लगेच मुक्ताच्या हातातील गिफ्ट घेतो आणि तो गिफ्ट लगेच तो खोलून सर्वांना दाखवतो. सागरच्या हातातील ते मुक्तासाठी आणलेले गिफ्ट बघून सर्वजण अगदी लाजतात आणि हसत असतात. तेव्हा मात्र सागर जेव्हा त्या गिफ्टकडे बघतो आणि तो तर नाईट ड्रेस असतो आणि सागर तर लगेच खाली मान घालतो. स्वाती म्हणते की खरंच खूप भारी चॉईस आहे, परंतु सागर मात्र लाजतो आणि मुक्ता लगेच त्याच्या हातातून तो ड्रेस हिसकावून घेते आणि परत बॉक्समध्ये ठेवते. आणि मुक्ता हळूच म्हणते की काय सागर, तुम्ही माझ्यासाठी हे गिफ्ट घेऊन आलात का? सागर म्हणतो की नाही नाही, अहो मी खरंच हे ऑर्डर केले नव्हते, मी दुसरं तुमच्यासाठी काहीतरी ऑर्डर केले होते, हे चुकून आले असे वाटते. परंतु सर्वजण खूप हसत असतात. सागर मोठ्याने म्हणतो की चुकून पाठवलेले असणार त्यांनी. तर लगेच इंद्रा म्हणते की काय चुकून पाठवले, आम्ही सर्वजण समोर आहोत ना, म्हणून तू म्हणतो की चुकून पाठवले. चुकून कोणी पाठवतो का? अरे तू मागितल्याशिवाय काय रे सागऱ्या, दोन पोरांचा बाप झाला आणि तुला काही कळतं की नाही? सगळ्यांसमोर हे असं काही ओपन करून दाखवतात का? तेव्हा मुक्ता हळूच म्हणते की सागर अहो तुम्हाला कधी काय करायचे असते खरंच काही कळत नाही. तेव्हा सागर म्हणतो की मुक्ता अहो मी तुम्हाला म्हटलो की चुकून पाठवलेले असणार, मी हे ऑर्डर केलं नव्हतं. सागर म्हणतो की खरंच माझ्यावर विश्वास ठेवा, अहो हे गिफ्ट मी मागवलं नव्हतं, मी खरंच साडी गिफ्ट ही मागवली होती, परंतु चुकून हे काहीतरी दुसरंच गिफ्ट आलं. तर मुक्ता ही तळतळ करत असते. तर लगेच स्वाती म्हणते की भाई अरे अशा चुका केव्हा होत्यात हे तुला माहिती आहे का? कारण जेव्हा ही प्रेम खूप उतू जातं ना तेव्हाच असे काही नकळत घडते. त्यामुळे तुम्ही एक काम करा, 2 दिवसासाठी कुठेतरी बाहेर फिरायला जा. तेव्हा कोमल म्हणते की अगं स्वातीताई किती प्रेमाने त्याने वहिनीसाठी हे गिफ्ट मागवलं. तेव्हा लकी म्हणतो की प्रेम चुकीच्या ठिकाणी उघडलं गेलं म्हणून सर्वजण आणखीन हसतात. मुक्ता ही लकीवर ओरडते की लकी, आणि तेवढ्या सागरच्या मोबाईलवर कॉल येतो. सागर फोन घेतो आणि जो काही तो कुरिअरवाला असतो तर तो फोन केलेला असतो आणि तो म्हणतो की अहो चुकून मी तुम्हाला दुसऱ्याचं एक पार्सल तुम्हाला दिले आणि जे तुमचे पार्सल होते ते माझ्याकडे राहिले. तेव्हा सागर म्हणतो की एक मिनिट, एक मला काही व्यवस्थित ऐकायला येत नाही, काय झाले? तेव्हा तो कुरिअरवाला म्हणतो की हो, आणि तो फोन स्पीकरवर टाकतो की आणि परत सर्वांना ऐकून येण्यासाठी तो मुद्दाम त्या कुरिअरवाल्याला पुन्हा बोलायला सांगतो.
तेव्हा कुरिअरवाला जो सांगत असतो की तुमच्या घरी जे काही मी पार्सल पाठवले त्यात चुकून एक काहीतरी वेगळे पार्सल आमचे आदलाबदली झाले, म्हणजे दुसऱ्याचे पार्सल तुमच्या घरी गेले. सागर म्हणतो की हो, आत्ताच्या आत्ता या आणि तुमचं हे पार्सल घेऊन जा, तुमच्या या पार्सलमुळे मला खूप काही ऐकून घ्यावं लागतं आणि माझं जे पार्सल आहे ना ते मला परत येथे आणून द्या म्हणून फोन कट करतो आणि सर्वांना म्हणतो की झाले का आता, बसला ना सर्वांचा विश्वास? तरी मी तुम्हाला सांगत होतो की असलं काही मी ऑर्डर केलेलं नाही. आई आता तरी तुझा विश्वास बसला ना? इंद्राला हसायला येतं. मी अशी साडी पार्सल केली होती. तेव्हा इंद्रा हसते. इंद्रा म्हणते की सागऱ्या, अरे आजकाल जसे तुझे रंग काही वेगळे दिसतात, हो की नाही मुक्ता? तर मुक्ता लाजते. तर स्वाती म्हणते की रंग आणि त्या बॉक्समधील कापडाचा रंग सुद्धा खूप सुंदर आहे बरं का. आणि हे बघा तुम्ही एकमेकांना काय गिफ्ट देता हे आम्हाला माहिती नाही, परंतु आता मात्र हे गिफ्ट आमच्यासमोर उघडलं गेलं म्हणून आम्हाला ते कळले. तेव्हा मुक्ता म्हणते की नाही अहो असे काही नाही म्हणून सर्वजण मुक्ता आणि सागरची खूप उडवतात आणि सर्वांना खूप हसू येत असते. तेव्हा सर्वजण हसत असतात. त्याच लगेच सागर लक्ष देतो आणि हळूच तो मुक्ताजवळ येतो आणि हळूच म्हणतो की बाय the way, यावेळेस जर चुकून पार्सल आले परंतु पुढच्या वेळेस मात्र हे पार्सल मी नक्की ठरून ऑर्डर करेल. तेव्हा मुक्ता ही लगेच सागरकडे लाजतच बघत असते आणि सागर तिला लाजत म्हणतो की जर तुला आवडलं असेल तर. तेव्हा मुक्ता म्हणते की काय सागर, ही तिचं गिफ्ट बघून खूप खुश होत असते आणि सागर खूपच खुश असते. त्यानंतर मात्र इकडे हर्षवर्धन सर्व मिहिकाचा विचार करत असतो की त्याने जी काही पपई ही मिहिकाला खाऊन घातली आणि मिहिका म्हणत असते की मी चुकून पपई खाल्लीच कशी, जर माझ्या बाळाला काही झाले तर संतोषने मला ही फळं का आणून दिली असेल म्हणून मी हे फळं खाते असे मिहिका जेव्हा म्हणते तर त्या सर्व गोष्टीचा तो विचार करतो. आणि तेव्हा मिहिका म्हटलेली असते की मला कोणतेही टेस्ट करायचे नाही. तर हर्षवर्धन तिला म्हणतो की प्रॉब्लेम काय? तेव्हा मिहिकाने सांगितले असते की हो, मी या अगोदरच सर्व काही टेस्ट करून घेतलेले आहे, त्यामुळे आता कोणतीही टेस्ट मला करायची नाही. हर्षवर्धन विचार करतो की कुठलीही बाई असो परंतु आपण मात्र स्वतः प्रेग्नेंट आहोत हे कसे विसरू शकते, नक्की कुठेतरी पाणी मुरते. मग बघूयात की आता प्रेग्नन्सी रिपोर्ट येतीलच आणि त्यावरून कळेल आपल्याला. आणि जर ही मिहिका प्रेग्नेंट असेल तर काय करायचे आणि जर ती प्रेग्नेंट नसेल तर मग काय करायचे. त्यानंतर इकडे मिहिकाला सुद्धा खूप टेन्शन येते. मिहिका म्हणते की माय गॉड, मी जर प्रेग्नेंट नाही हे हर्षवर्धनला जर कळले तर मग सर्व काही संपले, फिनिश. आतापर्यंत मी त्याला माझ्या तालावर नाचवत आले, मी या घरातील त्याची चिडचिड होण्यासाठी दारू सर्व काही मी नॉनव्हेज वगैरे सर्व काही बंद केले आणि फक्त आणि फक्त त्याला त्रास देण्यासाठी. आणि जर आता हर्षवर्धनला जर कळले की मी प्रेग्नेंट नाही तर तो माझा जीव सुद्धा घेऊ शकतो, म्हणून मिहिकाला खूप टेन्शन येते. म्हणून मी खात्रीने सांगू शकते की नक्की त्याला डाऊट आलेला असणार, म्हणून त्याने मला टेस्ट करण्यासाठी सांगितलेले असणार. त्यामुळे आता मी काय करू शकते की अरे देवा, आता फिनिश, सर्व काही फिनिश होईल, जो काही प्लॅन केला तर तो आता फिनिश होईल अशी तिला भीती वाटत असते. आणि ह्या सर्व गोष्टीचा विचार अगोदर कसा मला सुचला नसेल, म्हणून ती लगेच आपल्या क्लिनिकमधील मितालीला फोन करते आणि हॅलो, मी अगं मिहिका बोलते. आणि मिताली विचारते की काय गं मिहिका, इतक्या दिवसातून तू कॉल केला, बरी आहेस ना तू? मिहिका म्हणते की अगं मी बरी आहे, परंतु त्या अगोदर मला एक गोष्ट सांग, माझं तुझ्याकडे एक खूप महत्त्वाचं काम आहे, सिटी पॅथॉलॉजीमध्येच काम करते ना? तेव्हा मिताली म्हणते की हो, आणि का बरं तू हे सर्व विचारते? तेव्हा मिहिका म्हणते अगं तुमच्या लॅबमध्ये माझा ब्लड टेस्टचा एक रिपोर्ट येईल आणि ती जी काही प्रेग्नन्सी टेस्ट आहे ना ती फक्त तुला निगेटिव्हची फक्त पॉझिटिव्ह करायची. तेव्हा मिताली म्हणते की ए काय काय बोलतेस? तेव्हा मिहिका म्हणते की अगं मितू चले चले काय बोलतेस, अगं प्लीज यार प्लीज तू मला मदत कर. तेव्हा मिताली म्हणते की अगं मिहिका तुला कळते का तू नक्की काय बोलतेस ते, हे शक्य नाही. तेव्हा मिहिका म्हणते की अगं मिथू प्लीज माझं तू ऐकून घे, माझ्या आयुष्यामध्ये असे काही नकळत गोष्टी घडतात की प्लीज तू माझं ऐकून घे, मी तुला जे काही सांगते प्लीज प्लीज तू माझ्यासाठी एवढं काहीतरी कर, नाहीतर मी बर्बाद होईल. तेव्हा मिताली विचारते की अगं पण एवढं काय झालं तुला बर्बाद होण्यासाठी? तेव्हा मिहिका म्हणते की अगं ती खूप मोठी स्टोरी आहे, मी तुला फुरसत मिळाल्यानंतर सांगते सर्व काही, प्लीज मितू तू मला मदत कर, अगं माझ्यासुद्धा खूप नाकातोंडाशी आले प्लीज. तेव्हा मिताली म्हणते की हो बघते मी. तेव्हा मिहिका म्हणते की नाही बघते नाही करच, तू करूनच टाक आणि तू असे म्हण की तू माझे जे काही प्रेग्नन्सी रिपोर्ट आहे ना ते पॉझिटिव्ह करून तुम्हाला पाठवशील असे काहीतरी म्हण, तेव्हा माझ्या जीवात जीव येईल. तेव्हा मिताली म्हणते की ओके ओके चिल मी करेल. तेव्हा मिहिका म्हणते की thank you thank you so much आणि काम झाल्यानंतर तुम्हाला कळव. तेव्हा मिताली म्हणते की हो हो आणि लगेच ती बाय करून फोन ठेवते. त्यानंतर इकडे मिहीर सुद्धा एका प्रिन्सिपल सरांना फोन करतो आणि thank you तुम्ही मला वेळ दिल्याबद्दल, मला तुमच्या एका स्टुडंटची अभिषेक केनी याची माहिती हवी होती. तेव्हा प्रिन्सिपल सर विचारतात की त्याचा पासिंग इयर काय आहे. तेव्हा मिहीर म्हणतो की खरंच त्याबद्दल मला माहिती नाही की नक्की काय आहे, मला फक्त त्याचं नावच माहिती आहे की अभिषेक केनी. तेव्हा मिहीर त्यांचे पूर्ण नाव सांगतो की अभिषेक महेश केनी. तेव्हा प्रिन्सिपल साहेब चेक करतात आणि हो यस, कारण अभिषेक केनी नावाचा एक मुलगा होता, खूपच हुशार शांत, परंतु नेमकं तुम्हाला अशी काय माहिती हवी आहे असे मिहीरला विचारतात. मिहीर म्हणतो की तसे काही नाही, फक्त जनरलच. तर मिहीर सांगू लागतो की त्याची वागणूक कशी होती, जनरल अशी माहिती त्याची मला हवी आहे. तेव्हा प्रिन्सिपल सर सांगू लागतात की तशी त्याची खास अशी काही माहिती नाही, परंतु स्टुडंट असोसिएशनचा मेंबर होता, तो नेहमी स्वतःच्या कामात आणि अभ्यासात बिझी असायचा, बाकी काही असे विशेष नाही. तेव्हा मिहीर म्हणतो की thank you so much principal sir.
बाकी काही नाही. आणि thank you बोलून मिहीर फोन ठेवतो. त्यानंतर इकडे मिहीर मात्र त्याचा पाठलाग करत त्याच्या मागेच असतो, त्याची माहिती पूर्णपणे काढण्याचा प्रयत्न करत असतो. आणि अभिषेक हा धावत धावत एका नारळाच्या दुकानासमोर येतो आणि तो नारळ पाणी पिण्यासाठी एक नारळ विकत घेतो. परंतु तेथे एक माणूस येतो आणि तो हात जोडून अभिषेकला एक नारळाचं पाणी पिण्यासाठी मागत असतो. तेव्हा अभिषेक त्याला तो लगेच त्या नारळवाला जो असतो त्याला द्यायला सांगतो. मिहीरला आता खात्री पडते की अभिषेक खरंच चांगला आहे आणि तेवढ्यात पुढे जाऊन अभिषेक आपल्या मोबाईलमध्ये काहीतरी बघत असतो. त्यानंतर इकडे मात्र हर्षवर्धन विचार करत असतो की किती काही झालं तरी आता ह्या मिहिकाचे जे प्रेग्नेन्सीचे रिपोर्ट आहे तर माझ्या हातात यायला हवे आणि तो त्याची केव्हा येते याची वाटच बघत असतो. आणि त्यावरून मला आता समजेल की मिहिका खोटं बोलते आणि एकच पुरावा असा चुकीच्या माणसाशी पंगा घेतला हे तिला कळेलच. आणि तेवढ्यात एक माणूस जे काही प्रेग्नेन्सीचे रिपोर्ट आहे तर ते घेऊन येतो आणि ते रिपोर्ट हातात घेऊन त्या माणसाला thank you बोलून जायला सांगतो आणि खूप खुश होत असतो की फायनली आता खरं काय आणि खोटं काय हे मला कळेलच. तेव्हा मात्र रिपोर्ट तो वाचतो, परंतु त्याला ते रिपोर्ट वाचून धक्काच बसतो, कारण ते रिपोर्ट पॉझिटिव्ह आलेले असतात. त्यानंतर इकडे मिहीर हा अभिषेकचा पाठलागच करत असतो की नक्की तो कशी त्याची वागणूक आहे. तेव्हा एक बाई अभिषेकच्या गाडीजवळून जात असते, अचानक तिला चक्कर येते आणि ती खाली पडते. तेव्हा लगेच अभिषेक तिला धरतो आणि मावशी काय होते तुम्हाला म्हणून तिची विचारपूस करू लागतो. तेव्हा शेजारच्या बाईला पकडून आपल्या गाडीतील जी काही बॉटल आहे पाण्याची ती काढतो आणि त्या चक्कर आलेल्या मावशींना ती पाजतो आणि तुम्हाला तर बरं वाटते का असे प्रेमाने विचारतो, त्यांची विचारपूस करतो. तेव्हा मावशी म्हणतात की हो बरं वाटतं. तेव्हा मिहीर हे सर्व बघून अगदी थक्कच होतो, कारण अभिषेक खरंच चांगला आहे असे दुसरा पॉइंट त्याच्यासमोर घडतो. तेव्हा अभिषेक त्या बाईला म्हणतो की चला मावशी तुम्ही गाडीमध्ये बसा, मी तुम्हाला घरी सोडतो. मावशी म्हणतात की नको मी जाईल. तेव्हा अभिषेक ऐकायला तयार नसतो, तुम्ही अशा अवस्थेत घरी नाही जाऊ शकत, मी तुम्हाला सोडतो म्हणून त्या मावशींना खूप आग्रह सुद्धा तो करतो आणि आपल्या हाताला धरून तो सर्व इतर मदत करणाऱ्या माणसांना thank you so much म्हणतो आणि तुम्ही आता जाऊ शकतात असे बोलून त्या मावशींना गाडीमध्ये बसवतो. मिहीर हे सर्व बघतच असतो लांबूनच आणि तो परत अभिषेकवर खुश होतो. त्यानंतर मात्र इकडे हर्षवर्धन जे रिपोर्ट पाहतो तर ते पॉझिटिव्ह आल्याचे त्याला धक्का बसतो आणि तो वाचतच म्हणतो की पॉझिटिव्ह आणि मिहिका तेथे उभीच असते. तेव्हा ते ऐकल्यानंतर मिहिकाच्या जीवात जीव येतो, तिला आनंद होतो. जो काही तिने मितालीला सांगितलेले असते तर मितालीने ते सर्व काही अगदी तसेच केलेले असते म्हणून ती खुश होते. हर्षवर्धन त्या रिपोर्टकडे बघत असतो आणि हे कसे शक्य आहे असे म्हणतो. मिहिका खरंच प्रेग्नेंट आहे, मला तर असे वाटले होते की नक्की माझ्याशी नाटक करते. तेव्हा हे सर्व मिहिका ऐकते आणि पाहते आणि मनात म्हणते की हर्षवर्धन अरे मला मूर्ख समजण्याची तू खूप मोठी चूक केली, परंतु तुझ्या अगोदर मात्र मी माझ्या मैत्रिणीला सांगून सर्व काही सेव्ह करून ठेवले होते आणि thank God मितूने हे सर्व काही व्यवस्थित केले, तिच्या मदतीने आज हे शक्य झाले म्हणून ती मितूवर खूप खुश होते आणि हर्षवर्धनला पुन्हा एकदा तोंडावर पाडते. त्यानंतर मात्र मिताली ही फोनवर एका बोलत असते आणि फोन ठेवल्यानंतर तेव्हा तिच्या लक्षात येते की अरे देवा, म्हणजे मला मिहिकाने सांगितले होते की तिचे जे काही रिपोर्ट होते तर ते तिने निगेटिव्ह आहे ना, तर ती पॉझिटिव्ह करण्यासाठी सांगितलेले असते. हे आता तिच्या लक्षात येते आणि ती डोक्याला हात लावते. कामाच्या गडबडीत तर ते माझ्याकडून राहूनच गेलं, तर मिहिका आता हे सांगितल्यानंतर मला तर मारून टाकेल आणि मी तिचं हे काम केलं नाही हे तुला सांगण्यासाठी सुद्धा विसरले. नक्की आता मिहिका कोणत्या प्रॉब्लेममध्ये अडकायला नको. थांब, आता मी अगोदर तिला सांगितले की तू प्रेग्नेंट आहे असं काही तुझ्या रिपोर्टमध्ये मी चेंज केलेला नाही, I mean माझ्याकडून ते राहून गेलं. त्यानंतर इकडे मिहीर हा मुक्ताला फोन करतो आणि सांगतो की वहिनी, मी अभिषेकचा पाठलाग करतो, परंतु आता मात्र त्याच्यावर काही डाऊट घेण्यासारखं आत्तापर्यंत काही माझ्या लक्षात आलेले सुद्धा नाही आणि मला तसे दिसले सुद्धा नाही. म्हणजे मी जे काही बघितलं ना ते मी तुला येऊन सांगतोच. आतापर्यंत जे काही मी बघितलं ना तर त्याच्याबद्दल मी काही चांगलंच बघितलं. मी त्याच्या कॉलेजमध्ये सुद्धा चौकशी केली, तेथील सर्व लोक हे मला त्याच्याबद्दल चांगलं सांगतात. तेव्हा मुक्ता म्हणते की अरे मिहीर, असे कसे शक्य आहे, प्रत्येक जण चांगलाच बोलतो, असे कसं होईल? आणि त्याच वेळेस मिहीर जेव्हा फोनवर बोलत असतो तर तेवढ्यात सावनी ही अभिषेकला भेटायला येते आणि मिहीरचे लक्ष इकडे असल्यामुळे सावनीकडे काही लक्ष त्याचे जात नाही आणि मी म्हणजे अभिषेक सावनीचीच वाट बघत असतो आणि लगेच ते दोघे गाडीत बसतात. तेव्हा मिहीर हा मुक्ताशी बोलत असतो की अगं वहिनी, तू माझ्याबद्दल सुद्धा काही चेक केलं तर तुला सर्व काही चांगलंच ऐकायला मिळेल. जर ही गोष्ट चांगली असते तर, एखादी व्यक्ती जर चांगली असते तर चांगलंच ऐकायला मिळेल ना. तेव्हा मुक्ता म्हणते की हो, करेक्ट आहे बाबा तुझं, पण तरी सुद्धा आपण अजून थोडी चौकशी करूयात, मग तू मला कळव की काही कळले तर. तेव्हा फोन ठेवल्यानंतर मुक्ताला थोडासा डाऊट येतोच, ती विचार करत असते आणि तेवढ्यात फोन ठेवल्यानंतर मिहीर मागे वळून बघतो तर अभिषेकची गाडी निघलेली असते, म्हणून त्याला धक्का बसतो आणि परत तो तिचा पाठलाग करण्याचं ठरवतो. कारण अभिषेकला ही सर्व माहिती असते की मिहीर त्याच्यावर लक्ष ठेवून आहे म्हणून. आणि तो सावनीला म्हणत असतो की thank God, तुमच्यामुळे मी त्या मिहीरवर इम्प्रेशन पाडू शकलो. म्हणजे मी ते खोटं नाटक केलं होतं, ते बाईला पैसे देऊन चक्कर यायला सांगितलं आणि नंतर तिला माझ्या गाडीमध्ये बसवले, हे सर्व काही मिहीर समोर मी नाटक केले होते. आणि सावनीला म्हणतो की हे तुमच्यामुळे शक्य झाले. आणि तो मिहीर म्हणजे एकतर माझ्या पाठीमागेच लागलेला आहे, मी ज्या दुकानात गेलो तेथे सुद्धा तो होता, म्हणजे मी काय घेतो काय खातो यावर सर्व काही त्याचे लक्ष होते. तेव्हा सावनी खुश होत असते आणि अभिषेकला म्हणते की अरे मी नावाची सावनी आहे, या सर्व गोष्टीचे भान मला अगोदरच असते. आता मिहीर बद्दल मला अगोदर माहिती होते म्हणून मी तुला हे सर्व सांगू शकले, म्हणूनच आपण फॉल्स असे इम्प्रेशन क्रिएट करू शकलो. पण आता मात्र यापुढे एक गोष्ट लक्षात ठेव की जर मुक्ताने काहीतरी वेगळं डोकं लावलं तर मात्र खूप मोठा असा प्रॉब्लेम होईल. त्यामुळे मात्र आता यापुढे प्रत्येक पाऊल हे विचार करूनच टाक, कारण मुक्ता जशी दिसते तशी नाही, ती इतकी साधी नाही, कारण ती महा बनेल आणि अति हुशार आहे. तेव्हा अभिषेक म्हणतो की हो, हे सर्व मी लक्षात ठेवेल. त्यावर सावनी म्हणते की तू फक्त अभिषेक एक काम कर, तू घरी येऊन सर्वांचं मन जिंकण्याचा प्रयत्न कर. एकदा फक्त तुझ्यावर सागर खुश झाला तर मग झाले, कारण लोकांना काय वाटतं हे त्याला नंतर काही म्हटले तरी काही कळणार नाही. फक्त तू तुझ्यावर खुश असेल. अरे कधी कधी तर तू मुक्ताला सुद्धा जुमानत नाही. तू फक्त त्या कोमलला इम्प्रेस कर. एकदा कोमल तुझ्यात इम्प्रेस झाली तर सागर लगेच तुमच्या लग्नाची तयारी सुद्धा करेल. मग आपला ठरलेला प्लॅन आपल्याला व्यवस्थित काही करता येईल. तुझा बँक बॅलन्स सुद्धा वाढेल. तेव्हा अभिषेक खुश होतो आणि जे काही तुम्ही सांगितले अगदी तसेच मी करेल. तेव्हा सावनीचा जो काही प्लॅन आहे तो तिला सक्सेस झाला असे वाटत असते, म्हणून ती खुश होते. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये सागर हा मुक्ताला सांगत असतो, कारण मुक्ताला सुद्धा अभिषेकबद्दल संशय असतो. सागर म्हणतो की मला असे वाटतं की आपण आतापर्यंत अभिषेकची जी काही काढलेली माहिती आणि आत्ताचं त्याचं वागणं, त्याला जे जज केले होते मी, तर मुक्ता म्हणते की तुम्हाला सुद्धा असेच वाटते ना? तेव्हा सागर म्हणतो की मलाच काय, सगळ्यांना सुद्धा असेच वाटते. सगळ्यांना मात्र मुलगा पसंत पडला. मुक्ताला मात्र धक्का बसतो, कारण मुक्ताला अगोदरच अभिषेकवरच म्हणजे संशय असतो. सागर म्हणतो की या बाहेर या, चला. तर मुक्ता म्हणते की सागर एक मिनिट, मला तुमच्याशी बोलायचं. सागर विचारतो की काय? तर मुक्ता म्हणते की हा मुलगा आपल्या कोमलसाठी चांगला नाही. तेव्हा आता पुढे काय काय होत राहणार हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.